खूब बरो एक्सपिरियन्स आसलो. फर्स्ट टायम आमी येद्या व्हडल्या प्लॅटफॉर्माचेर आमचो फिल्म दाखयलें. सो खूब बरें दिसलें. It was a very good moment to share a such a big screen. So thank you.
Uh, it was fun. We had an amazing team over here, and uh, we enjoyed it a lot. Uh, and uh, thank you to E S G and I F I for uh, having us here. It's an amazing experience. We'll be back with uh, better things soon.
Feeling to come back to I F I because uh, last year we had a film called Kupancho Dario which got premiered here in the same Audi, and now we thought that we'll make a sequel to a short film. So we experimented with it, and now we are having the second part of the film called Ardo This, which is Half Day. And I want to thank E S G, uh, Entertainment Society of Goa, and also uh, the authorities who are conducting I F I to give such a platform and chance to encourage young filmmakers, especially from Goa. And it, it is a place where people eat, drink and sleep cinema. So it's, it's, it's a wonderful feeling to have a film getting premiered here.
सगळ्यात पयलीं thank you गोंयची फिल्म सिलेक्ट केल्या बद्दल. आनी दुसरें म्हटल्यार फिल्मा बद्दल सांगचें म्हटल्यार सगळ्यात दुसरें म्हटल्यार सांगचें म्हटल्यार फिल्मा बद्दल, फिल्म मेंटल डिसऑर्डराचेर आसलेली. तितून फूल टीम फूल टिमीन तितलीच मेहनत घातली जितली हांवें घातली तशीच. सो टिमीकूय thanks आनी तुमकांय thanks.
त्रेपन्नाव्या इफीमध्ये गोवन सेक्शनमधून सहा फिल्म सिलेक्ट करण्यात आल्या होत्या आणि त्यातील व्हाईट ड्रीम्स आत्ताच तिचं स्क्रीनिंग झालं. आज आपल्यासोबत आहेत अ, दिग्दर्शक वैभव नाईक, प्रेरणा पालियेकर आणि अ, अलिशा मेनेजेस आणि आदित्य कश्यप, आदित्य स्वरूप, सॉरी आदित्य स्वरूप. तर आपण सर्वांशी गप्पा मारणार आहोत. वैभव, तुमचा कसा प्रतिसाद आहे? आत्ताच स्क्रीनिंग झालं आणि लोकांचा कसा कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
लोकांना फिल्म कळाली, जे खूपच इम्पॉर्टंट होतं माझ्यासाठी पण, कारण डिझॉर्डरवरती आणि खूप कन्फ्युजिंग फिल्म आहे ती.
हो.
ते बरं वाटलं लोकांना कळालं.
प्रेरणाजी, तुमचं एक वेगळंच कॅरेक्टर होतं, एक अ, वेगळीच अ, मानसिकता घेऊन एक कॅरेक्टर प्ले करायचं होतं. काय स- आव्हानं तुमच्या समोर होती त्यावेळी?
कॅरेक्टर खूपच चॅलेंजिंग होतं, कारण असं पहिल्यांदा केलं नाही आहे. शॉर्ट फिल्म खूप कमी केलेत आणि त्यातलं हे कॅरेक्टर म्हणजे खूपच डिफिकल्ट होतं, कारण एखादा मानसिक रुग्ण कसा असू शकतो याचा विचार करण्यापासूनची सुरुवात होती, त्याला समजून घेणं, ते काय आहे त्याच्या खोल तळापाशी जाणं आणि त्यासाठी खूप काही करावं लागलं.
हम्म. हम्म. हो.
डिरेक्टरनी पण खूप काम करून घेतलं की किती विचार केला पाहिजे, किती इम्प्रोव्हायझेशन्स केले पाहिजे. तर असं खोल खोल जाता जाता समजलं समजलं असं वाटतं, पण किती समजलं माहीत नाहीये, पण प्रयत्न केला आहे की ते जे कॅरेक्टर आहे तसं पोर्ट्रे करायचं.
हम्म. आतापर्यंत आम्ही तुम्हाला कथक नृत्यांगना म्हणून पा- पाहिलंय. फिल्म ऍक्ट्रेस म्हणून पाहताना इतर लोकांचा तुम्हाला कसा रिस्पॉन्स होता आता?
खूप शॉकिंग होता. म्हणजे मी अभिनय करायचे आधी, पण फिल्म्समध्ये कधी केलं, कारण नाटकांमध्ये केलं आहे अभिनय.
हो. नाटकांमध्ये केलंय.
तर आता मी कथक नृत्यांगना म्हणूनच एस्टॅब्लिश्ड आहे, तर लोक जरा सरप्राईज होते, पण ज्यांना माहीत नव्हतं की मी अभिनय करते त्यांच्यासाठी सरप्रायझिंग होतं.
हां हां.
Otherwise everyone was very happy की I am back into the zone of theatre and films. So मजा आली.
Okay.
फर्स्ट ऑफ ऑल लैंग्वेज तो शुरुआत में मुझे अ, पकड़ने में थोड़ी दिक्कत हो रही थी, लेकिन अभी बाद में बस गिव एंड थ्रो का बात होता है एक्टर के लिए, तो मतलब सुन सुन के अभी चार साल हो भी गए मुझे goa में रह के, तो अभी मेरे लिए थोड़ा बहुत ऐसे सुन सुन के आसान हो गया है समझना कोकणी, तो मैं कर सकता हूँ आगे भी अगर कोई चांस दिया तो.
ओके, आगे के अ, भविष्य के लिए और पुढच्या अ, वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
व्हाईट ड्रीम्स याच्यातले अलिशा मेनेझिस आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत.
हेतून like you know mental disorder study करपाक एक व्हडलो प्रोसेस आसलो आमचो की ती शिकता शिकता म्हाका आसलें की हांव एक्चुली तेतून आसा. एक टायम असो येयलो की म्हाका you know भिरांत दिसपाक लागली की रातची बी म्हाका भिरांत दिसपाक लागली की सिरियसली म्हाज्या वांगडा रियली जायत जाल्यार कितें जातलें, लायक म्हजो फॅमिली, म्हाजी like you know close ones ती कशी लायक ट्रीट करतली म्हाका, तेंचेर कितें जातलें. सो एक एक भिरांत आसली, बट it was fun की खूब अशे मेंटल डिजीज आमकां शिकपाक मेळ्ळे की जो प्रोसेस आमी केल्लो पळय तेतून आमकां जाणून येयलें की you know that awareness येयली की ओके फायन, मेंटल डिजीज आसतना लोक अशे अशे बिहेव करता. आमी म्हणटा की सुपरस्टिशन आसता, बट अशें like I from my side I don't believe in that. But आमी अशें आसता की आमी त्या तसल्या लोकांक कोण सफर करता पळय तांकां सपोर्ट करपाक जाय, खूब तांकां हेल्प करपाक जाय.
ओके, अ, याच्या आधी तुम्ही अनेक नाटकांमध्ये काम केले, फिल्म आणि अ, नाटकामध्ये काम करताना आणि त्याही पेक्षा मोठी गोष्ट म्हणजे इफीमध्ये तुमची फिल्म लागली आहे. काय अ, तुमच्या इफीमध्ये फिल्म लागली याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एक डिफरंट एक्सायटमेंट आसलो की एक तर आमी खूब अशें न्हू थँकफूल आहा की एक ऑपॉर्च्युनिटी मेवता की आमचे local talent, like local Goan artist आहा तांकां एक प्लॅटफॉर्म मेवता, एक ऑपॉर्च्युनिटी मेवता की आख्ख्या वर्ल्डाक दाखोवपाक. iffi म्हणल्यार लायक आख्ख्या वर्ल्डाचो लोक येवन केन्ना कोण कितें पळयत, केन्ना तुका कसली ऑपॉर्च्युनिटी मेळत सांगपाक जायना. सो त्या खातीर हांव खूब अशें हॅप्पी आसलें की फायनली बीग स्क्रीन आमची एक फिल्म दिसतली म्हणून. I mean to say like around the world सगळे जाण आमचे फिल्म पळयतले म्हणून.
ओके, अ, एक goa सेक्शन इफीमध्ये खूप गोमंतकीय फिल्म मेकर्ससाठी खूप चांगला अ, एक सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये गोव्यातल्या सगळ्या फिल्म्स असतील किंवा ज्या काही शॉर्ट फिल्म्स असतील त्या दाखवल्या जातात. गो गोव्यातील फिल्म मेकरसाठी मुळात ही खूप चांगली गोष्ट आहे. याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मला असं वाटतं की एक चांगलं गोवन सेक्शन जे ओपन झालंय यासाठी जे नवीन फिल्म मेकर्स आहेत, जे आता सुरुवात करतात, त्यांना करायचं आहे फिल्म आणि फिल्ममध्ये काहीतरी करिअर वगैरे करायचं असेल तर मुद्दामून स्टार्ट करा फिल्म करायला आणि सबमिट करा iffiला आणि ट्राय करा. यश ऑब्व्हियसली मिळणारच, फक्त मेहनत करा एवढं.
त्रेपन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आणि या महोत्सवात goa सेक्शन हा वेगळा सेक्शन होता. त्यामध्ये सहा शॉर्ट फिल्म्स निवडण्यात आलेले होते आणि त्यात बिफोर I sleep ही एक उत्कृष्ट अशी दर्जाची एक शॉर्ट फिल्म निवडण्यात आली होती. आत्ताच तिचं स्क्रीनिंग झालं आणि आपल्यासोबत संपूर्ण स्टार कास्ट आणि डिरेक्टर आज आपल्यासोबत आहेत. अं, तुका कशें दिसलें आयज स्क्रिनींग जाली आयज?
खूब खुशी आसा आमी. नायन ओ क्लॉक स्क्रिनींग आसलें म्हूण आमी आमी चिंतताले की चड खूब लोक आसपाना म्हूण, but the auditorium was full आनी खूब खुशी जाली.
हाऊसफूल.
हय,
प्रेक्षकांचो कसो रिस्पॉन्स आसलो तुमकां?
आमचे वांगडा आनी तीन फिल्म्सूय दाखयल्ले.
हय,
So my film ends on a very sad note, so I didn't get too much applause, but yeah, that is what I expect.
Okay. Goan film मेकरां खातीर एक बरी ऑपॉर्च्युनिटी आहा जी गोवन सेक्शन एक सेपरेट सेक्शन आहा आनी तेतून बरे बरे फिल्म मेकर्स फुडें येवंक शकता. सो हेच्या खातीर तुमचे कसो रिस्पॉन्स आहे ह्या सेक्शनाक?
We आमी खूब लकी आसा की आमी गोंयान रावता आनी iffi हांगा जाता, कित्याक आमकां असलो opportunity to experience this atmosphere आनी the quality, स्क्रिनिंगाची जी क्वॉलिटी आसा हांगा आनी the quality of people that are coming here to watch and you know we can आमी नेटवर्कींग करपाक शकता तेंच्या वांगडा आनी आमचे फिल्म्स खंय जायत वतले. आनी आमी गोंयकारांनी आमकां स्वता खूब लकी म्हूण समजून घेवपाक जाय.
ओके, आपण आता कलाकारांशी गप्पा मारणार आहोत. ममता शिरोडकर आज आपल्या सोबत आहेत. एक वेगळीच भूमिका त्यांची होती. ममताजी, कसा रिस्पॉन्स आहे तुमचा?
अ, पहिल्यांदा अ, सगळ्यात आधी खूप एक्सायटेड होते मी जेव्हा कळलं आणि खूप प्राऊड मोमेंट पण होता अ, आणि खूप खुश आहे एकतर. आणि सगळ्या टीमने खूप छान कॉपरेट केलं होतं तेव्हा, खूप सपोर्ट केला होता, स्पेशली अरविंद आणि प्राजक्ता ऑफकोर्स. आणि सगळं एवढ्या चांगल्या टीमबरोबर काम करण्यात खूप मजा आली, खूप काही शिकायला मिळालं, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि हे तर अगदीच म्हणजेच माझ्यासाठी नवीन आहे, स्वतःला एवढ्या मोठ्या स्क्रीनवर बघणं, ते पण अशा लेवलवर. सो या, I am happy.
कॅरेक्टरच्या बद्दल काय सांगाल? तुमचं एक एक वेगळं शेडवाला कॅरेक्टर होतं आणि खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ते निभावलंय.
हां, अ, ही आमची तिघ जणांची फॅमिली आहे, अ, माझे वडील आणि भाऊ आणि मी. तर ह्या तिघांच्या मध्ये एक जे बॉन्डिंग पण आहे त्यांच्यात, अ, तक्रार पण आहे, ती दाखवण्याचा थोडा म्हणजे जरासा चॅलेंज होता. आणि इमोशनली म्हणाल तर अ, असा काहीसा प्रसंग ऑलरेडी घडला होता, सो त्यामुळे मी जास्त रिलेट करू शकते. माझे वडील पण अ, एक वर्षाआधीच, अ, त्यामुळे ते होत आलं ते असं आतून, and that help me like. So हां, जराशी मेहनत करावी लागली, पण अरविंदने खरंच खूप मदत केली.
तुमची एक छोटीशीच भूमिका होती, पण खूप सुंदर रीतीनं तुम्ही ती निभावली आणि एक चांगला एक्सपिरियन्स होता नक्कीच आम्हाला स्क्रीनवरती बघताना. प्रेक्षकांचा तुम्हाला कसा रिस्पॉन्स होता?
अ, म्हणजे मी अजून कोणाला भेटलेच नाहीये फिल्म झाल्यानंतर.
हां हां
पण माझे आई-बाबा आले होते पहिल्यांदा फिल्म बघायला, तर त्यांना खूप आवडली आणि yeah that means a lot to me.
IFFI सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती स्क्रीनिंग होते, कसं वाटतंय तुम्हाला?
खूपच, खूपच. म्हणजे स्वतःला मोठ्या स्क्रीनवर बघताना आणि एक लहानपणापासून किंवा एक छोटंसं ड्रीम असतं आपलं ॲक्टर म्हणून, की मला कधीतरी इथे मला स्वतःला बघायचंय आणि एकदा बघितलं की वाटतं की नाही, इथे नाही थांबायचंय आता, पण अजून खूप काम करायचंय.
हम्म, हम्म. तुम्हाला अनेकदा आम्ही नाटकांमध्ये बघितलेलं आहे, एक वेगळा एक्सपिरियन्स असतो नाटकामध्ये काम करण्याचा आणि चित्रपटात काम करण्याचा, तर तो काय डिफरन्स सांगाल तुम्ही?
अ, नाटकात कसं असतं, की एकदा तुम्ही म्हणजे प्रयोगात बेसिकली, की एकदा सुरू झालात, की नंतर एंड होईपर्यंत ते ॲक्टर म्हणून प्रोसेस सुरू राहते.
बरोबर,
पण एक इथे स्क्रीनवर ॲक्टर म्हणून ती प्रत्येक कट नंतर किंवा प्रत्येक अ, सीन नंतर ती कट होते आणि लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी मागचेच इमोशन्स घेऊन ते परत काम करावं लागतं.
एक्झॅक्टली.
तर हे खूप डिफिकल्ट असतं, पण एकदा ते गणित जमायला लागलं किंवा टेक्निक जमायला लागली की नंतर खूप मजा येते करायला.
गोमंतकीय कलाकारांसाठी एक खूप चांगली गोष्ट आहे की अ, एक goa सेक्शन हा वेगळा सेक्शन आहे आणि सगळ्या कलाकारांसाठी आणि फिल्म मेकरसाठी खूप चांगली गोष्ट आहे. तर हा या सेक्शनबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप भारी वाटतंय की असं सेक्शन आहे आणि गोवाकारांना स्वतःचे टॅलेंट्स आणि स्वतःची मेहनत दाखवण्याची एक संधी मोठ्या प्लॅटफॉर्मवर मिळते.
हं. बरोबर.
उद्या आम्ही जाऊन असं सांगू शकतो की आमची फिल्म iffiला सिलेक्ट झाली होती आणि it is a very prestigious event.
बरोबर.
तर खूपच कमाल वाटते.
अशा अनेक नवनवीन अ, कलाकृती तुम्ही अ, नेहमीच अ, घेऊन येत राहणार ही नक्कीच गोमंतकीयाच्या वतीनं मी आशा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. Thank you. गोव्यात अनेक नाट नाटकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये, शॉर्ट फिल्म्समध्ये आपण सौरभला नेहमीच बघितले. आज iffiमध्ये त्यांची अ, त्यांच्या चित्रपटाचं स्क्रीनिंग झालं. सौरभ, काय पहिली प्रतिक्रिया?
फिल्म बघितली मी पण पहिल्यांदा फिल्म बघितली आज.
हम्म.
छान वाटलं बघून. एवढी मोठी कास्ट आणि अं, अवघड सिच्युएशन्समध्ये शूटिंग केली.
हम्म.
प्रॉब्लेम्स आले होते मध्ये, त्याच्यामध्ये पण छान झालं आणि प्रॉडक्ट खरंच छान आलं. लोकांचा पण रिस्पॉन्स चांगला येतोय, बरं वाटतंय.
लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
सगळेच खुश आहेत. चा इनफॅक्ट चारही शॉर्ट फिल्म्स बघून सगळे खुश आहेत. ह्या सगळ्या चारही फिल्म्स दर्जा म्हणा, क्वालिटी म्हणा, खूपच चांगला आहे.
हम्म. एक गोवन सेक्शन जो वेगळा आहे, iffiमध्ये स्पेशल सेक्शन आहे आणि तो अ, जे नवे आर्टिस्ट आहेत गोव्यातील किंवा गोव्यातील नवीन फिल्म मेकर्स आहेत त्यांच्यासाठी ही खूप अभिमानाची गो- गोष्ट आहे आणि स्वतःचं टॅलेंट समोर आणण्यासाठीची खूप चांगली गोष्ट आहे.
होय होय.
तर या सेक्शनच्या बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अरे खरंच खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. हा सेक्शन चालू राहिलाच पाहिजे.
हम्म.
दरवर्षी iffiमध्ये गोवन फिल्म मेकर्सना असा चान्स मिळालाच पाहिजे. त्याशिवाय प्रोत्साहन मिळणार नाही ना.
बरोबर.
हे एवढंसं जे मोटिवेशन मिळतंय का शॉर्ट फिल्ममध्ये जगातल्या लोकांसमोर तुमची शॉर्ट फिल्म तुम्ही मांडताय आणि जगातली लोक बघू शकतायत, त्याशिवाय दुसरं कुठला आनंद आहे का फिल्म मेकरला?
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
चांगली गोष्ट आहे.
नक्कीच अनेक कलाकृती तुम्ही आमच्यासमोर घेऊन येत राहाल अ, ही आशा आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्रेपन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव या सेक्शनमध्ये, या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात goa सेक्शन हा वेगळा होता आणि सहा फिल्म्स या सेक्शनमध्ये रिलीज करण्यात आल्या आणि आत्ताच त्या स- चारही चित्रपटांचं स्क्रीनिंग झालं. काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
खूब बरें दिसता, कारण येद्या व्हडल्या प्लॅटफॉर्माचेर आमकां एक जागो मेळटा, खूब खोस भोगता.
हम्म. निमण्या दिसाक हा एक वेगळा अ, एक वेगळ्या निमण्या दिसाक एक वेगळा कॉन्सेप्ट घेऊन तुम्ही प्रेक्षकांसमोर आलाय. तुमच्या फिल्मबद्दल काय सांगाल?
हो, निमण्या दिसाक हो एक मनीसपणाचेर आदारीत फिल्म आसा.
हम्म.
मनीसपण आमचे मदलें खंय तरी सांडलां हें आमी दाखोवपाचो ह्या फिल्मान प्रयत्न केल्लो आसा.
साऊंड टेक्निक खूप चांगल्या पद्धतीने यूज केली. एक एक खूप चांगल्या पद्धतीचं साऊंड मिक्सिंग असेल, या सगळ्या तांत्रिक गोष्टी होत्या, खूप चांगल्या पद्धतीने हँडल केले होते.
हय, सगळें हांव thank you म्हणटा सिंधुराज कामत हो आमचो म्युजीक डायरेक्टर, हेका लागून ह्या फिल्माक सावंड बरो आयलो, कारण आमी खूब पयलीं साकून सावंडाचेर स्ट्रेस करीत आसले की सावंड बरो जावपाक जाय, सावंड बरो जावपाक जाय, कारण सावंडाचेरूच तें सगळें आसलें.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
सो सावंडाक लागून हें सगळें बरें जालें.
हां हां. अ, इफीमध्ये goa सेक्शन हा एक खूप चांगला सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये गोवन फिल्म मेकर्सना आपली कला समोर जगासमोर मांडण्यासाठीचा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे हा आणि गोवन गोमंतकीय कलाकारांसाठी, फिल्म मेकरसाठी खूप चांगली गोष्ट आहे. तर या सेक्शनबद्दल तुमचं काय, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हय, हो खूब बरो प्लॅटफॉर्म आसा, कारण खुबश्या गोंयकारांक चान्स मेळटा आपलें टॅलंट दाखोवपाक. सो ही गोंयकारांक लागून एक खरीच बरी गजाल आसा. हांव thank you म्हणूंक सोदता ई एस जी आनी iffi एक स्पेशल स्क्रिनींग गोंया खातीर दवरिल्ल्या कारणान Thank you.
हम्म. या चित्रपटामध्ये एक वेगळीच भूमिका साकारणाऱ्या ममता पार्सेकर आज आपल्यासोबत आहेत. अ, तुमची काय प्रतिक्रिया आहे? कशा पद्धतीनं तुम्ही हे कॅरेक्टर बिल्ड केलं आणि एक वेगळ्याच पद्धतीचं कॅरेक्टर तुम्ही स्क्रीनवर मांडलेलं आहे?
अ, ज्या दीस अ, म्हाका डायरेक्टर राजाराम तुरी ह्या स्क्रिप्टी बद्दल सांगलें अ, तेन्ना ओके हांवें सेड करुया, चल स- फुडें सरुया, करया तो कॅरेक्टर. बट तेजेर अ, मागीर हांवें खूब विचार केलो की हो कॅरेक्टर करतना कित्याक ताका टिपिकल तो एक एक लेडी कॅरेक्टर तो तसोच जाय आशिल्लो. एक गांवाक जे मरणाचे नंतर कितें घडटा तो तसोच जाय आसलो.
हम्म, हम्म.
सो तेजेर हांवें विचार केले आनी खूब जे म्हाज्या फॅमिलींतल्यान ज्यो अश्यो इन्सिडंट घडल्या, म्हाज्या शेजाऱ्याक सांग, गांवाक सांग, जे हांवें कितें ऑब्जर्व केलां, कितें पळयलां, तें सगळें हांवें एक करून मागीर तो कॅरेक्टर करपाचो यत्न केलो.
नक्कीच एक वेगळीच मानसिकता त्या वेळची असेल.
हय हय येस.
अ, मला सांगा की तुम्ही ह्या कॅरेक्टरसाठी कुठल्या कुठल्या अ, मोजक्या गोष्टींचा त्यामध्ये स्पेशली यूज केला आणि कुठल्या कुठल्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न केला?
ओवर एक्टींग जावपाक जायना.
बरोबर.
म्हणजे रडटना आमचें चडशें कॉन्सन्ट्रेशन तशें वता, पूण ना, जेन्ना कॅमरा मुखार आसता तेन्ना आतां कितें करप हाजो एक प्रश्न येता.
हम्म, हम्म.
पूण येस, तो तुजो बॅक ऑफ मायंड एक एक चालूच आसता की तुजे सगळे एक्सपिरियन्सीस तुका ते सगळे फ्लॅशीस सगळे येत आसतात. सो I think ते सगळें म्हाका तो कॅरेक्टर बिल्डअप करपाक हेल्प केला.
बरोबर. याआधी आम्ही तुम्हाला अनेक वेळेला नाटकांमध्ये काम करताना बघितलंय, शॉर्ट फिल्म्समध्येही बघितलंय, पण एवढ्या मोठ्या लेवलवरती इफीमध्ये तुम्ही तुमची शॉर्ट फिल्म येते आणि अ, नाटकाचा एक वेगळा अनुभव, काय सांगाल ते?
हो खूब डिफरंट आनी म्हणजे चड म्हणजे चड आम जेन्ना आमकां कळ्ळें की निमण्या दिसा हे शॉर्ट फिल्म सिलेक्ट जाला, म्हणजे आमी खूब म्हणजे खूब हॅपी जाले. आनी हांव चड हॅपी आमच्या डायरेक्टराक लागून, कित्याक ताणें खूब एफर्ट घेतला ते आमी पळयला आमच्या दोळ्या मुखार की इतलो धाकटोचसो ग्रूप तेंचो टॅक्निकली आनी इतले खूब आर्टिस्ट थंय परफॉर्म करता आनी ते कशें तांकां हँडल करता, I think deserve करता की.
ओके, नक्कीच तांत्रिकदृष्ट्या इतकी प्रगल्भ अशी फिल्म आहे ही आणि एवढी मोठी स्टार कास्ट, एक एक वेगळ्या लेवलवरती खूप अ, म, मोठा मॉब होता, सगळ्यांना घेऊन चालणं हे एक वेगळं आव्हान दिग्दर्शकांसमोर असलं अ, असेल. अ, तुम्हाला पुढच्या फ्युचरसाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.